ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. नगर मनमाड महामार्ग दुरुस्त व्हावा यासाठी रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीनं 1 सप्टेंबरपासून राहुरी येथील मुळा नदीच्या पुलावर बेमुदत रास्ता रोको जन आंदोलन केलं जाणार आहे. आणि तसं निवेदन आमदार प्राजक्त तनपुरे, देवळाली प्रवराचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजूभाऊ शेटे यांच्यासह कृती समितीच्या सदस्यांच्या वतीनं तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्याकडे दिलं गेलंय. नगर ते शिर्डी राष्ट्रीय महामार्गावर पाऊस झाल्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचतंय. ते पाणी जाण्यासाठी तात्काळ बंदिस्त गटारी तयार कराव्यात. तसेच महामार्ग 4 पदरी आहे, तो प्रत्यक्षात जोपर्यंत महामार्गाचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत दोन्ही बाजूचा एक रस्ता विना खड्डा दुरुस्त व्हावा. रात्रीच्या वेळी महामार्गावर ज्या ठिकाणी दुरुस्तीचं काम सुरू आहे त्या ठिकाणी फलक लावावेत. अवजड वाहतुकीमुळे खड्डे पडलेल्या नगर मनमाड महामार्गावर अपघात होऊन प्रवाशांचा मृत्यू झाल्यास अहमदनगर जिल्ह्याचे राष्ट्रीय महामार्गाचे प्रकल्प संचालक आणि संबंधित ठेकेदार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. नगर मनमाड महामार्ग हा सिमेंट काँक्रिटीकरण करावा. तसेच नगर मनमाड महामार्गाचं काम जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत अवजड वाहतूक महामार्गावरून पूर्णपणे बंद करावी. अन्यथा 1 सप्टेंबरपासून राहुरी येथील मुळा नदी पुलावर बेमुदत रास्ता रोको जन आंदोलन केलं जाईल असा इशारा निवेदनातून दिला गेला.
आत्तापर्यंत 2019 सालापासून वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं करण्यात आली, परंतु आजही नगर मनमाड रस्ता हा जो की राष्ट्रीय महामार्ग आहे याच्या कामात कुठे ना कुठे अडचणी येत आहेत. यामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणच्या वतीने आदरणीय गडकरी साहेबांच्या वतीने जवळपास 1200 कोटींचा निधी याला उपलब्ध करून दिला गेला. त्याची टेंडर प्रोसेसही झाली, कामाला सुरुवातही झाली, परंतु त्याला कुठे काय खोडा लागला माहीत नाही, परंतु या रस्त्याचं काम होऊ शकलेलं नाही. तर आजची परिस्थिती या पावसाळ्यामध्ये यापूर्वी जवळपास 125 नागरिकांचा येथे मृत्यू झालेला आहे. पुन्हा पावसाळ्यात तीच परिस्थिती उद्भवू शकते, यासाठी आम्ही आत्ता मागणी करत आहोत. संपूर्ण नगर मनमाड रस्ता ज्या ज्या गावातून जातो त्या प्रत्येक गावाची, प्रत्येक तालुक्याची आता मागणी येते की या रस्त्याचं काम व्यवस्थित व्हावं. ते काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत असलेली हेवी ट्रॅफिक, अवजड वाहतूक ही येथून डायव्हर्ट करावी.
तरुणांचे, कित्येक नागरिकांचे जीव कित्येकांना गमवावे लागलेले आहेत. सातत्यानं खरं या तालुक्यातल्या परिसरातल्या लोकांची मागणी आहे की दर्जेदार तर राष्ट्रीय महामार्ग हा आहे आणि केंद्र सरकारच्या अखत्यारीतल्या महामार्गाचं काम हे दर्जेदार व्हावं, कमीत कमी निदान चालण्या गाडी जावी असं तरी व्हावं, इतकी माफक अपेक्षा या तालुक्यातल्या जनतेची गेल्या कित्येक वर्षापासूनची आहे. परंतु मात्र आता तालुक्यातल्या जनतेच्या सहनशीलतेचा अंत झालेला आहे आणि नुकतंच एका ठेकेदाराने लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी काही दिवस काम चालू केलं होतं. आम्हाला वाटलं आता आमचं त्या ठिकाणी आता दुर्दशा थांबेल, पण मात्र पहिल्याच पावसात राष्ट्रीय महामार्गाच्या कामाची अवस्था इतकी दुरावस्था झालेली आहे की आता ह्याच्यातून काही मार्ग निघतो की नाही अशी आम्हाला त्या ठिकाणी शंका यायला लागलेली आहे. त्यामुळं सर्व पक्षीय मंडळी 1 तारखेला या रस्त्यावरती धरणे आंदोलन करून रास्ता रोको करणार आहेत आणि प्रशासनाने आमच्या मागण्या आहेत की बाबा एकतर अवजड वाहतूक काही वळवावी की जेणेकरून अवजड वाहतुकीमुळे मोठ्या मोठ्या वाहनांमुळे तरी कमीत कमी काही लोकांचे अपघातापासून जीव वाचतील.
या आंदोलनामध्ये नगर मनमाड महामार्गाच्या लगतच्या गावांमधून नागरिक गुराढोरांसह बैलगाडी, ट्रॅक्टर, चारचाकी वाहनांसह सहभागी होणार आहेत. यावेळी रस्ता दुरुस्ती कृती समितीचे देवेंद्र लांबे, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, सुनील विश्वासराव, अशोक तनपुरे, ज्ञानेश्वर बाचकर, संदीप आढाव, प्रशांत काळे, राहुल तमनर यांसह कृती समितीचे सदस्य हजर होते. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.